Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंडा बिर्याणी कशी करायची ते दाखवते. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. मी ह्या 3 वाट्या बासमती तांदूळ घेतले. हे बघा, 5 अंडी उकडून घेतलेली आहेत बॉईल करून. हे बघा, ते अजूनही पाण्यातच ठेवलेत मी. उकडून झाल्यानंतर 10 मिनिटं पाण्यातच ठेवा. 2 मोठे कांदे घेतले आहेत लांब चिरून, हे पहा. 2 टोमॅटो घेतले आहेत, ते पण बघा असेच लांब चिरायचे. आणि एक लिंबू घेतलाय, तेल. हे बघा, आपण खडे मसाले घेतले, कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलंय, हिरवी मिरची अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे, 1 चमचा छोटा चमचा हिंग घेतला आहे आणि 2 तेजपान घेतले. इकडे बघा, गरम मसाला 1 चमचा, हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि जिरे. हे बघा, आपण हे आता हे तांदूळ धुवून घेऊ. 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेऊ आपण यांना. हे पहा, आपण 3 पाणी स्वच्छ धुवून घेतले ते तांदूळ. आता 15 मिनिटं झाकून ठेवू, नंतर आपण बिर्याणी करायला घेऊ. हे बघा, आज आपण अंडा बिर्याणी कुकरमध्ये बनवतोय. कुकर ठेवलेला आहे, हे बघा. आपण त्याच्यात तेल टाकूया. हे पहा, अजून 1 चमचा टाकू. आपलं तेल गरम होतंय. हे बघा, इकडे मी हे कांदे तळून घेतले, अंडी तळून घेतली आहेत, थोडी फ्राय करून घेतली. आता आपलं तेल तापलंय, आपण तेजपान टाकूया. खडे मसाले टाकतोय, दालचिनी, 2-3 लवंग टाकते.
तापत आलंय. जिरे टाकू आपण 1 चमचा. कांदे टाकतोय बघा. हिंग 1 छोटा चमचा हिंग टाकते. मिरची आलं लसणाची पेस्ट 2 चमचे आणि हे 2 टोमॅटो घेतले ते पण आपण टाकतोय आता. मीठ टाकतोय चवीनुसार. हे बघा, थोडी कोथिंबीर. आता कांदे टोमॅटो शिजेपर्यंत 5 मिनिटं आपण बारीक गॅस ठेवू. हे बघा, 1 छोटा चमचा हळद टाकते, गरम मसाला 1 चमचा, धणे पावडर 1 चमचा, लाल मिरची पावडर 2 चमचे आणि 1 छोटा चमचा हा आगरी मसाला घेतलेला आहे. चांगलं मिक्स करू आपण. आणि याच्यात थोडं पाणी टाकतोय बघा, अर्धा ग्लास. हे बघा, आपण थोडा मसाला काढून घेतोय वाटी. हे पहा, तांदूळ टाकतोय याच्यावर. गॅस स्लो ठेवा. हे बघा, याच्यातून अर्धा तांदूळ आपण आता टाकतोय, अर्धा नंतर टाकू.
हे बघा, अशी लेअर करणार आहेत आपण. तांदूळ टाकले, गरम पाणी केलेलं आहे. आता थोडं गरम पाणी टाकतोय बघा. 2 ग्लास गरम पाणी केलेलं आहे मी, 1 ग्लास आता टाकते. मिक्स करूया. कोथिंबीर टाकतोय थोडी. गॅस फुल करा. हे बघा, आपण अंडी सोडतोय आता. हे पहा, आपण अंडी टाकली. आता वरून अजून तांदूळ टाकतोय. पहा, आता पूर्ण तांदूळ टाकून द्या. हे पहा, चांगलं मिक्स करून घेऊ आता. अंडी टाकली, जास्त हलवू नका, वरच्यावर मिक्स करा. पाणी 2 ग्लास पूर्ण पाणी घेतलेले आहे आपण, ते टाकतोय. कोथिंबीर टाकतोय, हे तळलेले कांदे टाकतोय. आता आपण ही अंडी टाकतोय बघा. आणि हा मसाला काढलेला होता ना, तो होतो. हे पहा, हे बघा, आपण आता कुकर बंद करतोय. हे पहा, 15 मिनिटं आपण वाट बघू 3 शिट्ट्या होईपर्यंत. हे बघा, वाफ निघालेली आहे. 15 मिनिटं झालेत आपले. हे पहा, बिर्याणी छान झाली ना, मस्त. आता त्याच्यावरती आपण लिंबू पिळूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अंडा बिर्याणी कशी झाली आहे सांगायला विसरू नका.